हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? पहिलं तर मी तुम्हाला सांगते, मी आता झोपीतनं उठलेले आहे बरं का, कारण की रात्री लय उशीर झालता भाऊ बहिणींना झोपायला. रात्री वाजल्या होते नाही नाही म्हणलं तर दीड वाजता जेवण केलंय, दोन अडीच दोन वाजून गेले ते जेवायला. लय उशीर झाल्यामुळं आहे का नाही झोपायला, लय उशीर झाल्यामुळं काय झोप पूर्ण झाली नव्हती आणि उशीर झाल्यामुळं झोप पण काय लागत नव्हती, म्हणून अडीच अडीच पावणे तीन वाजल्या झोपायला. त्यामुळं काय माझी झोप नव्हती झालेली पूर्ण. त्यात मग सकाळी पण लवकर उठली होती, कारण की पुरीला शाळेत जायचं म्हटल्यानंतर ना भाऊ बहिणीनं आपलं उठलो होतो लवकर. मग आता आहे ना काय केलं, चहा चपाती ही खाल्ली, मला लागली होती झोप, मी झोपली. आता एक झोप काढली, त्यावेळेस वाढवळ झालं मला हे उठावती पूनम ताई उठकी स्वयंपाक करायचा आहे, ती दोघं कामाला गेल्या, ती उठकी स्वयंपाक करायचा आहे, ती दोघं कामाला गेल्या, कारण की दाजी आणि आबी कामाला गेलाय. आज आबी पण कामाला गेलेला आहे. भाऊ बहिणीनं असू द्या जाऊ द्या, तेवढं चार रुपये त्याला बी होतेलं, त्याच्या गाडीचा हप्ता आलेला आहे. आणि तुम्हाला सांगते कमी रमी पडलं तर आईला पण दवाखान्याला, कारण की आईला आईचं चाललंय तिकडं, झोपली तो का ती पण आहे का झोपली बसल्या होत्या माया की गप्पा मारत, पण तिनं आता गोळे खाल्लेले आहे. त्यामुळं आता कसं आहे भाऊ बहिणींनो, माणसाला थोडंसं कसं असतं जे एखादं दुखणं ही झालं किंवा काय झालं ते माणूस त्याच्या विचारात बसतो आणि विचार करत बसतो, बरोबर आहे का ना? मग त्यात आपल्याला समजून सांगणं हे आपलं काम आहे, चार गोष्टी आपण समजून सांगणार का नाही. त्यात जे काय भावा बहिणींचं जे म्हणणं आहे त्यांचं म्हणलं थोडंसं उत्तर द्यावं. आता काय भाऊ बहीण काय म्हणतात माहिती आहे का, जेव्हा बघाल तेव्हा ही कमेंटवरच बोलत असते. आता हो का, कमेंटवर बोललं तरी बी तुम्हाला राग, कमेंटवर नाही बोललं तरी पण तुम्हाला राग, बरोबर आहे का नाही? आता काय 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 म्हणतात की एवढा गर्व दाखवू नका, एवढा अहंकार दाखवू नका, तुम्ही कमेंटचा रिप्लाय देत नाही, तुम्हाला कमेंट केलेले त्याचं काहीच धन्यवाद बी म्हणत नाही, असं बी काय यांचं म्हणणं असतं. म्हणून प्रत्येक कमेंट आहे का नाही वाचून त्याचा रिप्लाय पण द्यावा लागतो भावा बहिणींना. त्यांचं काय म्हणणं आहे ना हे थोडक्यात आपल्या त्यांचं उत्तरं पण द्यावी लागते ती, त्यामुळे त्यांची उत्तरं देणं म्हणजे माझ्यासाठी तर वाटतं बरं का मी कुठेतरी आहे महत्वाचं, त्यामुळे मी त्यांची उत्तर देत असे. तसंच मी अजून पण एका कमेंटचं उत्तर देणारच आहे. तर आता एक ताई एका दादा आहे, तिला कधी आपल्याला चांगलं बोलायला आलंच नाही, ती कधी चांगलं बोलत पण नाही. ती आयडिया बदलू बदलू आहे का ना, त्याच आयडीवर नाही ना आयडिया बदलू बदलू आहे ना, लोकांना नावं ठेवायला एक्सपर्ट आहे, नावं ठेवायला एकच नंबर आहे. तर आता तिचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, त्या ताईचं असं म्हणणं आहे की काय रे ह्यांचं, आई आजारी आहे, आई आजारी आहे, कमवा आता व्हिडिओवर व्हिडिओ, आईच्या जीवावरती डॉलर कमवा, असं त्या ताईचं म्हणणं आहे. तर बरोबर आहे ताई तुमचं. तर त्याच्याशी त्या ज्या विषय आहे ना मी थोडंसं तुम्हाला दोन शब्द बोलणार. आता कसं आहे माहिती आहे का, मी पण काय कामा धंद्याला नाही आणि जेवढा पैसा होता तेवढा मी पण कंगाल बँक झालेले आहे, कारण की आता माझ्याकडे बी रुपया नाही, बरोबर आहे का. युट्यूब एक असं माध्यम आहे की इथं पैसे कमवायचं, डॉलर कमवायचं आणि स्वतःच्या ज्या काही गोष्टी असतील ना ही पूर्ण करायच्या, किंवा कोणाचा दवाखाना असेल, जे काय हाऊस माऊस असेल, घरपरपंच असेल, हे आपापल्या पद्धतीनं कुणाला जसं वापर करायचा तसं वापर करायचा, बरोबर आहे का नाही. आता मग आम्ही आमच्या पद्धतीनं जसं वापर करायचा ना तसं वापर करतो. आता मग आम्ही आमच्या दवाखान्यात आणली की आम्ही कुठं नाही म्हणतोय दवा, आणि तिला आमच्या पद्धतीने आम्ही दवाखाना बी करतोय जसं आम आमच्याच्यानं होईल तसं. पण जर तुमचं म्हणणं आहेच की कमवा आईच्या नावावरती डॉलर, तर तसंचही तुम्ही समजा आईच्या नावावरती डॉलर कमवून आहे ना, जेवढं डॉलर येतील ना, जेवढं इन्कम होईल युट्यूबचं, भले मग ती तीन महिन्यातून का पेमेंट निघाला, कारण की युट्यूबचं पेमेंट तर आपलं काही महिन्याला निघत नाही बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण ती तीन महिन्यानं का निघाना, दोन महिन्यानं का निघाना, तेवढाच खर्च आईला होईल व दवाखान्याचा. आणि तिला दवाखाना करायचा म्हणल्यानंतर ना युट्यूबवर मेहनत बी तशीच करावी लागेल, युट्यूबवर व्हिडिओ तर टाकावंच लागणार आहे. कारण की आम्हाला जे आमचा आजारी पेशंट आहे ना आमची आई, ती आम्हाला आहे का नाही वाचवायची, आम्हाला तिला दवाखाना करायचा आहे, त्यासाठी व्हिडिओ काढणं बी तेवढंच महत्वाचं आहे आणि डॉलर कमा कमावणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, बरोबर का. आज तिला शुगर वाढली, साखर वाढली, साखर वाढली म्हणल्यानंतर ना तिचा तर चहा बंद झालेला आहे भावा बहिणीनं, चहा तर काही तिला प्यायचा नाही. मग आता चहा प्यायचं नाही म्हणल्यानंतर ना भारी भारी तर तुम्हाला सांगते तिला असं कुठं फळं समजा तेवढे चार दोन छप्पर छंद, आता किती आमचे औपती अनुसार तिला एक दोन भेटत असतील किंवा अर्धा असा किलो भेटत असेल तर ती युट्यूबच्या पेमेंटवरती दोन्ही किलो आणू, दोन्ही किलो जास्त आणू ना, तेवढीच तुम्हाला सांगते ती खाईल पिल, तंदुरुस्त होईल, तिचं शरीर पण चांगलं होईल. मग आता आईच्या जीवासाठी आईच्या नावावरती डॉलर कमावणं काही चुकीचं आहे का? नाही चुकीचं ना, बरोबर आहे ना. आता काय काय अशा बी बहिणी आहेत की ती लाज आपण काढतात, त्यांना कसं वाटतं माहितीये का, त्यातले म्हणजे त्यांनाच सगळं माहिती असतं, दुसरं आहे ते सगळं इडीच आहे ते, आम्हाला काय माहितीच नाही, तीच लय हुशार आहे, बरोबर का. आता मला एवढं बोलायचं कारण म्हणजे हे का ना, काय काय आहे का ना, आपल्या त्यांची जी लिमिट लिमिट असते ना, लिमिट, ती लिमिट क्रॉस करून बोलतात, लिमिट त्यांची पातळी सोडून बोलतात, त्यामुळं मला पण एवढं बोलायचं नाही. तर तुम्ही जर एवढी पातळी नाही सोडली तर आहे का नाही, मला पण एवढी बोलायची गरज नाही पडणार. आता काय जे आहे ते का नाही, काय म्हणतात की आता ह्यांनी भाऊ येणार हाय, परत त्याला आई येणार हाय, दोन पाहुणं म्हणजे दोन दाजी म्हणजे दोन जी ह्यांचं नवरा आहे ते हे बाहेर आईला आणाय गेलेले आहे ती, त्यासाठी तुम्हाला सांगते स्वयंपाक पाणी हे करून ठेवायचं, तर ह्यांचं प्रवचनच चालू आहे, ह्यांना लाजच नाही त्या, आणि एवढं बोलस तोपर्यंत ह्यांनी चुलच बाहेर मांडली असती, स्वयंपाकच केला असता, आणि नाहीतर पेट्रोल टाकूनच चुली पेटावली असती. ही सगळं नॉलेज आहे की सगळं करून बघितलं होतं आम्ही. विषय काय झाला माहिती आहे का, आता पूनम ताईनं काय असं घरात सरपण हे ठेवलेलं नव्हतं आणि लगातार कंटिन्यू एक महिना झालं पाऊस आहे, पावसामध्ये एक महिना झालं सरपण भिजतंय, सरपण भिजतंय एक महिना झालं. आणि गाडीमध्ये घेरची गाडी घरी एकही नव्हती. मग घेरची गाडी नसल्यानंतर पेट्रोल काढायचं कसं? स्कूटीमधून पेट्रोल निघत नाही ही सगळ्यांना माहिती आहे. स्कूटीमध्ये पेट्रोल निघत नाही. जर घेरची गाडी असेल तर आपल्याला पेट्रोल थोडंफार का होईना काढायला येतं बाटलीमध्ये, पण घेरच्या स्कूटीमध्ये पेट्रोल काढता येत नाही. आणि गाडी घरामध्ये पेट्रोल आपण ठेवू शकत नाही, ही तर तुम्हाला माहितीच असेल. राहिला विषय शेजारी पाजारच्या, शेजारी पाजार आहेत ना त्यांच्याकडून सरपण आणणं बरं का. जी शेजार पाजार आहेत का ना त्यांच्याकडून सरपण आणण्याचं मी तुम्हाला सांगते. जर जर तुम्हाला सांगते जर दिवसा असताना त्या बी गोष्टी तुमच्या म्हणण्यानुसार केल्या असता ही पण तुम्हाला बोलायला चान्स दिला नसता, बघ गेलो असतो कुणाकडे तरी सरपणाची भीक मागायला. पण रा रात्रीच्या साधारणपणे पावणे अकरा अकरा साडे दहाच्या दरम्यान दहाच्या दरम्यान मला सांगा कुणाच्या दारात जायचं होतं सरपण मागायला? आता ह्याचं पण तुम्ही मला सांगा, दहाच्या दरम्यान कुठं जायचं होतं सरपण मागायला? म्हणजे आता बोलायचं म्हणून बोलायचं, आता आलोय लय दिवसातून वेगळं आहे, आजार आहे, तिला बी दवाखान्यासाठी आणलेलं आहे. तेव्हा तिने मॅगी केली, तिला लागली भूक. तर तुम्हाला सांगते इकडं आता स्वयंपाक करायचा आहे, काहीतरी करायचं. आवडत नाही अगं, किती चांगलं.
आहे की लोणचं पण आता काढावं लागल गं.
तर हो का इकडं रात्रीची आम्ही चूल मांडलेली, ही पण मी तुम्हाला दाखवते बरं का. रात्री चूल मांडली होती बहिणी बहिणींनी, तो का तिकडं चूल मांडलेली आहे रात्री आम्ही. त्या सरपा सुद्धा खाय असंच आहे, पण चूल काय पेटलीच नाही सकाळपासून. म्हणजे काय ती रात्री चूलच पेटलेली नाही, कारण की पाऊस बी पावसाने सरपण पेटलेलं होतं. का इकडं सरपण काढलेलं आहे, हे दिसलं का? हे सरपण सकाळ रात्री काढलेलं आहे आम्ही चूल पेटवायला, स्वयंपाक करायला. आणि इकडं इकडे चूल. आता काय मला ह्या स्टँडवर नीट नाटकं दाखवाय नाही बघा, आहे का ही चूल आहे. ही रात्री आम्हाला पेटवायची होती पण चूल काय पेटली नाही. आता तिकडं गाडी, आता ही स्कूटी लावलेली आहे भाऊ बहिणींनो, स्कूटीमधून पेट्रोल निघतं का? आता तुमच्या छान होऊ द्या, तुम्हीच सांगा, स्कूटीमधनं पेट्रोल निघतं का? नाहीच निघत ना. त्यामुळे आता आणि राहिला विषय शेजारच्यांना सरपानं मागायला जायचं, तर काय बाय शेजारच्यांना आता सरपान मागायला जायचं का? आता तुम्हाला सांगते एक वाटीभर साखर म्हणा किंवा तुम्हाला सांगते पळीभर कालवण, ही एक ठीक आहे की माणूस जाईल, पण पण रात्रीचं आहे का नाही पळीभर कालवण बी मागाय नाही जायचं. तुम्हाला सांगते की वाटीभर साखर बी कुणीच नाही मागायला जायचं, कारण ती रात्र झालेली होती, कुणीच जाऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही? तर असू दे आता, प्रत्येकाची कसं आहे माहिती आहे का, बोलणाऱ्यांचं तोंड नाही धरता येत आपल्याला.
मॅगी काय
चला चालली तिची मॅगी खायची, तिने केली मॅगी खायला. आता
कामावली गडी यायच्या दुपारी घरी जेवायला. म्हणलं स्वयंपाक बनवायचा आहे, सकाळी केलत्या चपात्या आहे नाश्त्याला आणि जेवली. मग काय सकाळी जेवली, आता दुपारच्या जेवणाची तयारी करायची.
काय बाय त्यांचं काय आपल्याला खेळ जमाना आहे भावा बहिणींनो, असू दे तर चला.
मी काय जे खाल्लंच नव्हतं काय सकाळपासून.
मी खाल्लं होतं बायानो रात्री एक म्हणजे रात्री काय विषय झाला, रात्री मी जेवण उशीर झाला बुवा, तर चपाती हीच खाल्ली होती मी, मला लागली तर भूकच्या चपाती खाल्ली.
दोन वाजल्या
आणि तुम्हाला सांगते झोप नव्हती झाली, माझ्या झोप नाही झाली की दुखतं माझं डोकं, त्यामुळे मग तुम्हाला सांगते थोडंसं झोपली. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपण घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
तीन वाजेपर्यंत मी जेवत नाही.
भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आय बसले उठून, तिला खायचंय लोणचं, त्या तोंडाला चव यायला. होय
काढावं लागलं.
आता काय काय म्हणतात काय की हिला व्हिडिओ मध्ये लय आजार आहे, व्हिडिओ मध्ये कशी चुरू चुरू बोलायला लागली, आता कशी काय बोलायला लागले. तर भावा बहिणी तुमच्या माहितीसाठी सांगते, रात्री नाही नाही म्हणलं तर आठशे साडेआठशे रुपये घातले त्या दवाखान्याला, लय भारीतलं इंजेक्शन देऊन आणलंय.
किती?
आठशे साडेआठशे
नऊशे
तरी गोळ्या राहिल्यात ना नाही.
म्हणजे हजार रुपये.
हा हजार रुपये घातले तर तेव्हा तुम्हाला सांगते बोलायला यायला लागलंय थोडं तरी, नाहीतर बोलायला पण येत नव्हतं. तरी औषध गोळ्या राहिल्या त्या आणायच्या, औषध गोळ्या अजून आणलेल्या नाही त्या आणायच्या ते, कारण की एक बाटली नव्हती वाटत रात्री कसली मेडिकलमध्ये म्हणून राहिलेला आहे. तर मग आता थोडं का होईना बोलणारच का, आता बारा महिना अठरा लागायचे हातरूनच धरून झोपावं का, अवघडच आहे बाया. तर चला मग असू द्या, घ्या बाहेर सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.